दत्तवाड महसूल कार्यालयाच्या नाकाखालूनच अवैध मुरुम वाहतूक जोमात, कोणाचा आशीर्वाद? दत्तवाड तालुका शिरोळ येथील गांधी चौकात असणाऱ्या महसूल अधिकारी कार्यालयाच्या नाकाखालूनच अवैध मुरुम वाहतूक बिनधास्त होत असून याकडे स्थानिक महसूल अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याचं चित्र पाहायला मिळते. तर या अवैध मुरुम वाहतुकीला लगाम लावणार तर कोण, असा संतप्त सवाल येथील नागरिकांच्यातून होतोय. मोठ्या प्रमाणात गौण खज खनिजाची लयलूट या मुरुम वाहतूकदारांकडून होत असून यावर कोणतीही कारवाई केली जात नसल्याचं सध्या पाहायला मिळतंय. यामध्ये नेमके कोणते अर्थकारण लपलंय, कोणाच्या आशीर्वादाने अवैध मुरुम वाहतूक सुरू आहे, याची सखोल चौकशी करणं गरजेचं पडलंय. दत्तवाडसह परिसरात अवैध मुरुम उत्खनन करणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्या. दत्तवाडसह परिसरात कर्नाटकातून महाराष्ट्रात दिवसा ढवळ्या मुरुम वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. महसूल प्रशासनाचं याकडे जाणून बुजून कानाडोळा करत असल्याचं येथील नागरिकांच्यातून बोललं जात आहे. त्यामुळं जिल्हा खनिकर्म विभागानं त्यांना पाठीशी न घालता त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी परिसरातून होते. यामुळे तलाठी सर्कल यांनी पुन्हा एकदा लक्ष देऊन यावर कारवाई करावी अशी मागणी होते. ही वाहतूक कर्नाटकातून महाराष्ट्रात तर महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये होते. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात मुरुम वाहतूक होत असताना स्थानिक प्रशासन बघ्याची भूमिका घेत आहे. या मुरुम वाहतूकदारांना कोणाचा आशीर्वाद आहे आणि यामागे कोणता अर्थकारण लपलाय याची चौकशी होणं गरजेचं आहे. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.